Audio Jungle.
नमस्कार, मी सचिन. आज तुमच्यासमोर नव्याने मांडणार आहे माझी एक नवीन कविता, जिचं शीर्षक आहे जीवन सुंदर आहे. जीवन सुंदर आहे. मला आशा आहे की ही कविताही तुम्हाला आवडेलच आणि जर ही कविता तुम्हाला आवडली तर अशा आणखी कवितांसाठी या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. चला तर मग ऐकूया जीवन सुंदर आहे. जीवन सुंदर आहे. जीवन सुंदर आहे वेड्या, जगून तरी बघ. जीवन सुंदर आहे वेड्या, जगून तरी बघ. रस्त्यातल्या काट्यांना फूल म्हणून तरी बघ. रस्त्यातल्या काट्यांना फूल म्हणून तरी बघ. सूर्य नाही बुडाला क्षितिजाकडे बघ. सूर्य नाही बुडाला क्षितिजाकडे बघ. थकू नकोस तू, थोडं चालून तरी बघ. जीवन सुंदर आहे वेड्या, जगून तरी बघ. मुकाट्याने झेललेस तू कैकवार संकटांचे. मुकाट्याने झेललेस तू कैकवार संकटांचे. तुझ्या मनाला एकदा ढाल करून तरी बघ. जीवन सुंदर आहे वेड्या, जगून तरी बघ. नाही संपली अजून लढाई ही जीवनाची. नाही संपली अजून लढाई ही जीवनाची. का म्यान केलीस तलवार, थोडं लढून तरी बघ. जीवन सुंदर आहे वेड्या, जगून तरी बघ. अजून सांगतो आहे गीता तुझ्या मनातला श्रीकृष्ण. अजून सांगतो आहे गीता तुझ्या मनातला श्रीकृष्ण. ठेवलेस का तू धनुष्य, त्याला बाण लावून तरी बघ. जीवन सुंदर आहे वेड्या, जगून तरी बघ. हारून उदास होण्याची सवय तुला कधीच नव्हती. हारून उदास होण्याची सवय तुला कधीच नव्हती. जीवनातल्या अखंड संग्रामाचं सुख भोगून तरी बघ. जीवन सुंदर आहे वेड्या, जगून तरी बघ.
कोरडा का आहेस तू, हा ऋतू पावसाचा आहे. कोरडा का आहेस तू, हा ऋतू पावसाचा आहे. बरसतील मेघ आणखी थोडं भिजून तरी बघ. बरसतील मेघ आणखी थोडं भिजून तरी बघ. जीवन सुंदर आहे वेड्या, जगून तरी बघ. रस्त्यातल्या काट्यांना फूल म्हणून तरी बघ, म्हणून तरी बघ. धन्यवाद.